jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुका कृषी अधिकारी कार्यालय शेवगाव येथील कर्मचारी गुंफाबाई भीमराज कामानदार यांचा सेवानिवृत्त समारंभ शुभम मंगल कार्यालय शेवगाव येथे पार पडला. या कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी अंकुल टकळे, मंडळ कृषी अधिकारी गणेश वाघ, प्रशांत टेकाळे, वैष्णवी घुले, शीतल नागवडे, सुखदेव जमधडे, कृषी सहाय्यक अनंत रणमले, सुनील होडशीळ, प्रतिभा उभेदळ, मनीषा पवार, सविता बडे, मृणाली रायकर, शीतल आगळे, भागनाथ काटे, major Shankar Shinde, Adinath Lande, Kalyan Ruikar, doctor Vishnu Sakunde, doctor Manisha Sakunde, doctor Kakasaheb Lande आदी मान्यवर व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात गुंफाबाई कामनदार यांनी केलेल्या सत्तावीस वर्ष दीर्घ सेवेची व त्यांच्या कार्यकाळातील योगदानाची माहिती उपस्थितांनी गौरवोद्गारामधून व्यक्त केली. सहकाऱ्यांनी त्यांच्या कार्य तत्परतेचे व समर्पणाचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सालवडगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलेला आहे. कारण ज्यावेळेस नोकरी करत असतो त्यावेळेस शासनाच्या ज्या काही जाचक अटी असतात, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच किंवा आताचा टाइम बदललाय सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा जो कालावधी आहे, ह्या कालावधीमध्ये शासनाचं काम करून उर्वरित काळामध्ये समाजासाठी किंवा पाहुण्या रावळ्यांसाठी हे देखील काम त्यांनी एकदम अचूकरित्या केलेलं आहे. हे पण मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. मावशींनी आपल्या चौतीस वर्षाच्या सेवेमध्ये अनेक तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामध्ये सटाणा बागलाण असेल, संगमनेर असेल, काही काळ त्यांनी पाथर्डीमध्ये काम केलंय आणि त्यानंतर त्यांनी शेवगावमध्ये काम केलंय. आता मुळात जर बघितलं तर मला मावशींचा सहवास हा खूप कमी लाभलेला आहे, कारण मला इथं येऊन दोनच वर्ष झाले आणि दोन वर्षामध्येच मावशी रिटायर झाल्या. त्याच्या अगोदरचा जे काही संपर्क होता तो आमच्या सहकाऱ्यांनी आपल्या समोर सादर केलेलाच आहे. परंतु मावशींचा स्वभाव असा होता, आता आमचे तालुका कृषी अधिकारी साहेब यांनी सांगितलं की सर्वात प्रथम ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर जो काही व्यक्ती भेटतो तो हा आपला शिपाई असतो आणि त्या शिपायापासूनच आपली दिनचर्या ही सुरू होत असते. तर मला हेच सांगायचं आहे की मावशीचं या ठिकाणी सकाळी जे काम होतं ते ते एकदम शिस्तीत काम असायचं. त्यानंतर ऑफिसमध्ये सर्व सहकाऱ्यांची जी वागणूक असेल ती वागणूक शिस्तबद्ध असायची, कामाशी काम असायचं, कुठल्याही कामाव्यतिरिक्त ते वेळ वाया घालत नव्हते. त्यामुळं त्यांचं जे त्यांच्याकडून एक शिकण्यासारखं असं आहे की शिस्तीमध्ये त्यांनी पूर्ण आपला दिनक्रम घालले.
पुलतांबा फाटा कोपरगाव गुरुवारी दुपारी एक धक्कादायक प्रकार समोर आला. पुणे येवला बसमध्ये प्रवास करणाऱ्या काकडे कुटुंबियांनी अधिकृत थांबा नसलेल्या बेट नाक्यावर बस थांबवली नाही म्हणून बस कंडक्टरला मारहाण केली. बस वाहक कानिफनाथ जेजूरकर यांच्या तक्रारीनुसार सतीश काकडे, बापू काकडे आणि इतर तीन अनोळखी व्यक्तींनी डोक्यात चापटी व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय सरकारी कामात अडथळा आणल्याचा आरोपही करण्यात आलाय. दुसरीकडे सतीश काकडे यांनीही कंडक्टर विरोधात तक्रार दाखल केली असून महिलांना शिवीगाळ आणि धक्काबुक्कीसारखा आरोप करत गुन्हा दाखल केलाय. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता बस थेट पोलीस ठाण्यात नेण्यात आली असून दोन्ही बाजूंनी गुन्हे दाखल झाल्यात. कोपरगाव शहर पोलीस पुढील तपास करत आहेत.
मी कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर, राहणार येवला, वाहक येवला आगार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनधिकृत थांब्यावर उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले, परंतु सदर थांबा हा अनधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिले असे मी त्यांना सांगितले. परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्या थोडी शाब्दिक च चकमक झाली आणि त्याचे पर्यवसान त्यांनी मारामारीत केले. सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्रपरिवार, मुलं कोण असतील त्यांना बोलून घेतलं आणि स पेठ नाक्याच्या आसपास त्यांनी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण हत्याराने हल्ला केला. त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेले इथे तीन ते चार टाके पडलेले आहेत आणि पूर्ण मी रक्तबंबाळ झालेलो आहे. डोळ्याला मार लागलेला आहे माझा. पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
आज आमचे बंधू सतीशांना काकडे, आमची आई रतनबाई काकडे, सासूबाई त्यांच्यावाली शकुंतला नाईक, आमच्या मोठ्या वहिनी अनिता काकडे आणि माझा मुलगा राजवीर काकडे हा पुण्यावरून सकाळी साडेपाच वाजता पुणा ते येवला ह्या गाडीमध्ये प्रवास करत होते. ते कोपरगावकडे येत होते. तर अनेक ठिकाणी कंडक्टर आहे जे जेजूरकर, कानिफनाथ जेजूरकर यांनी अनेक ठिकाणी प्रवाशांना थांबवून उतरून दिले. त्या कारणाने आमच्या अण्णांनी पुलतांबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली का बुवा भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे, थांबा आहे, तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त, मी पण आजारी असतो, तर तिथं आपण गाडी विन विन थांबवूया अशी विनंती केली. विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरने डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही. त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही, इतर प्रवाशासाठी थांबले, आमच्यासाठी का थांबणार नाही? तर त्यांनी उद्धटपणाने डायरेक्ट सांगितलं की गाडी काय तुमच्या बापाची नाही प्रत्येक ठिकाणी थांबवायला, आणि आरेरावीच्या भाषेमध्ये बोलायला लागला. त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं आरेरावीची भाषा बोलू नको, बोलताना व्यवस्थित बोल. तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमची आई आणि वहिनी देखील त्यांना बोलायला लागली की आई शिवाय द्यायचं काही काम नाही. त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिनीला शिव्या गाळ्या करीत धक्काबुक्की केली. तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लेंट केलेली आहे की वयोवृद्ध आमची आई आहे, आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तिथं हुज्जत घातली. त्याची कंप्लेंट आम्ही इथं केलेली आहे. आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आणि आहे त्या अशा उर्मट कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे.
जामखेड तालुक्यातील पाटोदा जवळ गॅस सिलेंडरने भरलेला ट्रक पलटला. ही घटना रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. यात मोठा अनर्थ टळला. ट्रकमध्ये घरगुती गॅस पाचशेच्या पेक्षा जास्त होते. ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ट्रक रोडच्या खाली खड्ड्यात जाऊन उलटल्याने सिलेंडर फुटण्याचा धोका निर्माण झाला होता. सुदैवाने स्फोट झाला नाही. पोलीस आणि नागरिकांनी सिलेंडर दुसऱ्या ट्रकमध्ये भरले. हा अपघात कर्जत जामखेड राष्ट्रीय महामार्गावर घडला. हा ट्रक चाकण येथून नांदेड जिल्ह्यात चाललेला होता.
मी पाटोदा सरपंच गफ्फारभाई पठाण. आज कर्जत जामखेड रोडला एक गॅसची गाडीचा मोठा म्हणजे पलटी झाली. चाकणहून आलेली होती गाडी, लोह्याला चालली नांदेड. या ठिकाणी जाताना ड्रायव्हरचं सध्या थोडीशी झोपीच्या ह्याच्यात असल्यामुळं गाडी दोन परस खड्ड्यात गेलेली आणि सगळ्या टाक्या पांगलेल्या. तर आता ही गाव तर आमचं जवळच आहे, जी होणारी घटना होती ते टळलेली आहे. तरी पण आम्ही प्रशासनाला कळवलं, प्रशासनाची पण मदत भेटली आम्हाला. जामखेडचे पोलीस स्टेशनचे स्टाफ आले, पाहणी केली आणि गाडीच्या मदतीसाठी सध्या ती इथं थांबून आहे.
अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी परिसरात मंगळवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे वालुंबा नदीला आलेल्या महापुराने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. नदीपात्रातील अतिक्रमण आणि पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षपणामुळे बंधारे फुटल्याने शेतजमीन, रस्ते आणि पिके वाहून गेल्यात. कामरगाव, अकोळनेर, भोरवाडी, खडकी आणि वाळकी परिसरात महापुराने धोक्याची पातळी ओलांडली, ज्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. कर्जत तालुक्यातील निमगाव गांगर्डा येथील सीना धरणात अवकाळी पावसामुळे नवीन पाण्याची आवक वाढली आहे. मागील काही दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आणि यामुळे सीना नदीला पूर आल्याने धरणाचा पाणीसाठा पस्तीस वर्षातील मे महिन्यातील सर्वोच्च पातळीवर म्हणजेच त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्क्यावर पोहोचलाय. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याचा प्रवाह कायम असून सायंकाळपर्यंत धरण पंच्याहत्तर टक्के भरले असा अंदाज आहे. या नवीन पाण्यामुळे मिरजगाव, निमगाव, गांगर्डा, मांदळी आणि सीना लाभ क्षेत्रातील गावांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या सिंचनाचा प्रश्न सुटलाय.
अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती मार्केट यार्ड मध्ये गुरुवारी कांद्याच्या भावात किंचित वाढ झाली, पण इतर बाजार समित्याच्या तुलनेत कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. गुरुवारी तीनशे अठ्ठावीस गाड्यांमधून छत्तीस हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल गावरान कांदा विक्रीसाठी आला होता. लिलाव एक नंबर कांद्याला जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला, तर काही गोण्यांना अपवादात्मक एक हजार नऊशे रुपये दर मिळाला. मात्र नेवासे येथील घोडेगाव उपबाजारात कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाल्याने शेतकरी नाखुश आहेत. त्यांनी नगर बाजार समितीतही चांगला दर मिळावा अशी मागणी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातलंय. यामुळे मुसळधार पावसाने शेतकऱ्यांची उभे पिके उद्ध्वस्त झाले असून विशेषतः नगर तालुक्यातील छत्तीस गावांमध्ये सर्वाधिक नुकसान झालंय. सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे बारा हजार सातशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचे सात हजार अठ्ठेचाळीस हेक्टरवरील पिके वाहून गेले. मे महिन्यातील सततच्या अवकाळी पावसाने आतापर्यंत सतरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे नऊ हजार दोनशे सदुसष्ट हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. कांदा, भाजीपाला, फळबागा आणि चारा पिकांवर मोठा परिणाम झाला असून शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. बँकेत भरणा करण्यास गेलेल्या व्यक्तीच्या दुचाकीच्या डिक्कीचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी एक लाख रुपये चोरून नेल्यात. सोमनाथ लक्ष्मण धसाळ यांनी दुचाकीच्या डिक्कीत दोन लाख रुपये ठेवून शहरातील एस बी आय बँकेसमोर आले. डिक्कीत एक लाख रुपये ठेवले व एक लाख रुपये घेऊन बँकेत भरणा करण्यासाठी गेले. ते पुन्हा आले त्यावेळी डिक्कीचे कुलूप तोडलेले दिसले. या दरम्यान अज्ञात तीन चोरट्यांनी धसाळ यांच्या डिक्कीतून एक लाख रुपये रोख घेऊन मोटारसायकलवर धूम ठोकली असं फिर्यादीत म्हटलंय. शेवगाव येथील दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी देवाभाऊ कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले होते, परंतु पावसाच्या संततधारेमुळे या स्पर्धा तात्पुरत्या स्थगित करून दिनांक चार व पाच जून रोजी आयोजित केल्यात, अशी माहिती भाजपाचे प्रदेश सचिव तथा वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अरुण मुंडे यांनी दिली आहे. ठरलेल्या नियोजनाप्रमाणे स्पर्धेचे बक्षीस वितरण दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार आहे. महाराष्ट्र शासनाचे राज्यातील युवकांसाठी नव्या पिढीच्या गरजांनुसार समकालीन आणि प्रभावी युवा धोरण तयार करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत केली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे आहे, तर आमदार सत्यजित तांबे यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या एकवीस सदस्यीय समितीत विधिमंडळाचे सदस्य, विविध शासकीय विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच राष्ट्रीय आणि राज्य युवा पुरस्कार प्राप्त प्रतिनिधी यांचा समावेश आहे. शेवगाव तालुक्यातील आव्हाने व बुऱ्हाणपूर येथील खंडोबा मूर्तीच्या चोरीचा तपास तातडीने करावा यासाठी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय कोळगे व बऱ्हाणपूरचे सरपंच सुभाष वाणी व ग्रामपंचायतच्या वतीने शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांना निवेदन देण्यात आलंय. बुऱ्हाणपूर येथील खंडोबा मंदिराच्या खंडोबा देवाच्या सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन खंडोबा देवाच्या पितळी धातूच्या मूर्त्या चोरीस गेल्या असून या चोरीच्या घटनेचा त्वरित तपास लावून गुन्हेगारांना जेरबंद करण्यात यावे अशी मागणी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.